नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांनी साजरा केला आनंद. 8,000 मासिक पेन्शनसह महागाई भत्ता वाढ मंजूर. निवृत्तांसाठी एक मोठा विजय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठी वाढ मंजूर केलेली आहे, ज्यामुळे आता वाढत्या खर्चाचा सामना करण्यास किमान मासिक पेन्शन 8,000 रुपयापर्यंत वाढवली आहे. तसेच महागाई भत्ता देखील देण्यात आलेला आहे. जुलै 2025मध्ये जाहीर झालेल्या या निर्णयामुळे सुमारे 78 लाख निवृत्तांना मोठा फायदा होणार आहे. गेल्या काही वर्षापासून पेन्शनधारकांना दरमहा फक्त 1,000 रुपये मिळत होते, जे मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नव्हते. नवीन 8,000 पेन्शन DAसह एकत्रित केल्याने आता निवृत्तधारकांना, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या पार्श्वभूमीतील लोकांचे जीवन आता सोपे होणार आहे. सुधारित पेन्शन योजना विद्यमान पेन्शनधारकांसाठी सोपी आणि स्वयंचलित असणार आहे. नवीन रक्कम मिळविण्यासाठी पेन्शनधारकांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही, तर थेट बँक खात्यात जमा होणार आहे. विलंब टाळण्यासाठी पेन्शनधारकांनी त्यांचे बँक तपशील, आधार, KYC, EPFOकडे अपडेट करणे आवश्यक आहे. मे 2026पर्यंत ही योजना सुरू होण्याची अपेक्षाही आहे. EPS 95 पेन्शनधारकांसाठी 8,000 मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता हे सुरक्षित निवृत्तीकडे आता मोठे पाऊल मानले जात आहे.